तर अमेरिकेमध्ये आमची दिवाळीची तयारी चालू झाली आहे, कारण की दियान ज्या मराठी शाळेमध्ये जातो त्यांनी आज आकाशकंदील बनवण्याचा वर्कशॉप कंडक्ट केला आहे. तिथेच मी आले होते, पण सियाना जरा त्रास देते म्हणून तिथे अनुरूप थांबलाय. तर त्याच्या काही ग्लिम्सम्स असतील, काही शॉर्ट्स तिथले घ्यायला सांगितलेत, तर त्यांनी व्हिडिओ केला तर तुमच्यासोबत शेअर करेल. मी खूप एक्सायटेड आहे की दियान आज आकाशकंदील दिवा कसा बनवणार आणि तोही खूप एक्सायटेड आहे की तो स्वतः आकाशकंदील बनवणार आहे म्हणून. तर छान वाटतंय, हळूहळू का होईना मुलांना सणांची माहिती कळते, शाळेत जाऊ लागले, मोठे झाले की इंटरेस्ट घेतात, ते पाहूनही खूप छान वाटतंय. तसंच आम्ही काही दिवे पण आणलेले आहेत, ते पण घरी कलर करणार आहोत.
तर मी सियानाला छान स्ट्रोलरमध्ये घेऊन बाहेर निघाली होते. म्हटलं चला जवळच एक शॉप आहे, तिथे आपण एक चक्कर मारूयात. आणि ही ती स्कूल होती, स्कूलचं प्लेग्राऊंड खूप छान होतं. एक पाच ते सहा वर्षापूर्वी आम्ही तिथे राहायचो, त्यामुळे जाऊन छान वाटलं. आणि काही वेळ मी तिथे होते, तर हॉलमध्ये जेव्हा गेले तेव्हा दियांचे काही फ्रेंड्स भेटले आणि मस्त मुलांनी ना <laughs> एवढी म्हणजे एक्साइटमेंट होती मुलांना. हे त्यांचे टीचर आहेत, त्यांनी छान पेपर वगैरे दिले होते आणि घरूनच कात्री, ग्लू असं सगळं घेऊन यायला सांगितलं होतं. छानपैकी तिथे एक्सप्लेन केलं मुलांना की कसं कसं करायचं आहे. आणि दियानला ना म्हणजे आवडतं क्राफ्ट करायला, तो सगळं हाताने करतो, सीझर छान हॅ म्हणजे हॅ हँडल करतो, ग्लू छान वगैरे लावतो. तर त्याला खरंच खूप मजा येते आणि खूप आनंदाने करतो आणि म्हणतो सुद्धा की माझा व्हिडिओ सगळेजणं पाहतील, मी कसं बनवलं त्या तसं पाहून मग दुसरे लहान मुलं पण करतील मम्मा. तर तिथे अनुरूप त्याला थोडं थोडं हेल्प करत होता आणि त्यांनी छानपैकी ना झिरमाळ्या आधी कट करून घेतल्या सीझरनी, मग आतला व्हाईट पेपर कट केला, त्याला छानसा डायमंडचा आकार दिला आणि वरून झिरमाळ्यांचा कागद लावून मग खाली त्याला पताका जशा आपण कट करतो तसं सगळं लावून मस्तपैकी त्याला एक हँडल लावलं, लेस लावली आणि छानसा आकाशकंदील दियांचा खूप मस्तपैकी रेडी झाला होता. मग काय फ्रेंड्सला भेटला, वेगवेगळ्या मराठी शाळेतल्या मित्रांना भेटला, मजा आली त्याला. आणि रवि दर रविवारी दियांची मराठी शाळा असते, म्हणजे घरूनच असते ती, आणि कधी कधी प्रत्यक्षात तिथे मुलं भेटतात. मराठी शाळेकडनं त्यांना छानसा फराळ बॉक्स मिळाला होता. चकली, शेव, अगदी एक करंजी, एक लाडू सगळं त्यामध्ये होतं आणि काही मुलांनी तिथेच सगळ्यांनी मिळून खाल्लं, पण दियानला मला दाखवायचं होतं म्हणून आम्ही तिथून निघालो आणि मग त्यांनी गाडीमध्ये खाल्लं. सियानाने पण त्यातला लाडू आवडीने खाल्ला, छान होता असा फराळ, तर त्यांना आवडला म्हणजे मुलांना मेन म्हणजे. आणि मग पुढे काही कामं होती, त्यामुळे आम्ही आता बाहेर निघालो होतो. दिवाळी येते त्यामुळे थोडीशी शॉपिंग म्हणा किंवा काही ग्रॉसरी वगैरे घ्यायची होती, ती सगळी घेतली आणि आता लवकरच फराळासुद्धा करावाच लागणार आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा आणि स्पेशली आमच्या दियांनी केलेला आकाशकंदील तुम्हाला आवडला की नाही तेही नक्की सांगा. छानपैकी घरी आल्यावर असा आम्ही असा लटकून ठेवला होता. आणि तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.